Shraddha रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत चिकन. त्यासाठी मी हे अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे. आता आपण ह्याच्यावरती मीठ टाकू आणि ह्याला व्यवस्थित मीठ लावून घेऊ आणि धुवून घेऊ. आता आपण ह्याला व्यवस्थित मीठ लावून घेऊ आणि मीठ झाल्यानंतर आता आपण त्याच्यामध्ये पाणी टाकू आणि त्याला स्वच्छ असं 2 वेळ पाण्याने धुवून घेऊ. आपलं चिकन धुवून झालेलं आहे. आता आपण ह्याच्यावरती 1 चमचा मीठ टाकू. तुम्ही चवीनुसार टाकू शकता. मी 1 चमचा टाकला आहे. अर्धा चमचा हळद. आता आपण ह्याला व्यवस्थित ही हळद आणि मीठ कालून घेऊ आणि 10-15 मिनटं झाकून ठेवू. आपलं मीठ आणि हळद लावून झालेलं आहे. आता आपण हे झाकून ठेवून देऊ. मी आता हिरवं वाटण तयार करणार आहे. त्याच्यासाठी मी कोथिंबीर घेतलेली आहे, लसण, अद्रक आणि कांदा. आता हे आपण वाटायचं आहे आणि चिकनला आपण पिवळी फोडणी टाकून घ्यायची आहे. आता मी पाट्यावर कांदा टाकून घेणार आहे, वाटणार आहे. तुम्ही पाहू शकता लसण, अद्रक. आता ह्याला मी व्यवस्थित पाट्यावर वाटणार आहे. अद्रकीला आपण थोडं ठेसून घेऊ, म्हणजे अद्रक बारीक वाटल्या जाईल छान. आता या वाटणात आपण कोथिंबीर टाकून घेऊ आणि ती पण वाटून घेऊ. आपलं वाटण वाटून झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता किती बारीक वाटलेलं आहे. आता आपण चूल पेटू आणि भाजीला फोडणी टाकून घेऊ. आता आपण चिकनला फोडणी टाकून घेऊ. तुम्ही हे वाटण मिक्सरला पण बारीक करू शकता. मी हे पाट्यावर केलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये तेल टाकू. 2 चमचे तेल मी टाकलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये जे हिरवं वाटण वाटलं होतं ते टाकून घेऊ आणि त्याला व्यवस्थित चांगलं तळून घेऊ. आता आपण याला व्यवस्थित हलवून घेऊ.
आपलं वाटण छान तळलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये जे मगवाशी हळद मीठ लावून चिकन ठेवलेलं होतं ते आपण याच्यामध्ये टाकून घेऊ आणि ह्याला व्यवस्थित हलवून घेऊ. आता आपण ह्याला व्यवस्थित हलवून घेऊ. तुम्ही पाहू शकता त्याला किती सुंदर रंग आलेला आहे. आता याच्यामध्ये पाणी अजिबात टाकायचं नाहीये. आता आपण याला झाकून ठेवू. आता आपण या ताटावरती पाणी टाकायचं आहे. मी या ग्लासनं 2 ग्लास पाणी टाकलेलं आहे या ताटावरती. आता आपण ह्याला व्यवस्थित शिजू देऊ. आता आपण हे गरम पाणी ह्याच्यामध्ये टाकून घेऊ. अर्धच पाणी टाकायचं आहे. आता झाकून ठेवू परत. आता आपण ह्याला एकदा हलवून घेऊ, व्यवस्थित सगळं हलवू. मी इथे 2 ग्लास पण पाणी टाकलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आता आपण ह्याला झाकून ठेवू. मी एक कांदा घेतलेला आहे. आपण ह्याला असं थोडंसं फोडून घेऊ आणि चुलीमध्ये आरावर ह्याला भाजून घेऊ. मी हे खोबरं घेतलेले आहे, हे पण आपण आरावरती भाजून घेऊ. एवढं खोबरं आणि कांदा भाजीपर्यंत आता आपण दुसरं वाटण भाजण्यासाठी काढून घेऊ. आपलं खोबरं भाजलेलं आहे. आता आपण कांदा भाजला का पाहूया. आपला कांदा पण भाजलेला आहे. आता आपण ह्याला काढून घेऊ. आपला कांदा आणि खोबरं दोन्ही पण भाजलेलं आहे. आता आपण आपलं चिकन शिजलं की नाही ते पाहूया. प्लेटमध्ये आपण थोडंसं पाणी टाकून घेऊ आणि ह्याच्यामध्ये एक पीस टाकून बघू शिजलं की नाही. ते पोळल म्हणून मी त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकलेलं आहे. पाण्यामुळं ते चिकनचं पीस आपल्याला पोळणार नाही. आता आपण हे पीस या पाण्यामध्ये टाकू आणि शिजलं की नाही ते पाहू. मी तुम्हाला हाताने तोडून दाखवते. हे जर तुटलं तर शिजलं आणि नाही चिकन शिजलेलं आहे. तुम्ही पाहू शकता हे हाताने तुटत आहे.
आपलं चिकन शिजलेलं आहे. आता पाहिलं ते पीस छान तुटलेलं आहे, ह्याचा अर्थ आपलं चिकन शिजलेलं आहे. आता आपण हे उतरून घेऊ आणि ह्याच्यावरती तवा ठेवून आपण भाजीला लागणारं वाटण भाजून घेऊ. खोबरं कांदा तर आपण भाजून घेतलेलाच आहे. त्याच्या व्यतिरिक्त आपण त्याच्यामध्ये 2 चमचे धने, थोडंसं फूल, 1 चमचा बाजरी, 1 चमचा चणा डाळ, 4 लवंगा, 4 मिरे आणि थोडीशी दालचिनी. आता आपण हे सर्व तव्यावर भाजून घेणार आहोत. धने टाकणार आहोत आणि धने भाजून घेणार आहोत. ही भाजी चुलीवरची खायला खूप खमंग लागते, तिची चवच वेगळी लागते. धन्याला छान लाल रंग येईपर्यंत धने भाजायचे आहेत. धने भाजलेले आहेत. आता आपण हे काढून घेऊ. आता आपण ह्याच्यावर बाजरी टाकून घेऊ. आपली बाजरी भाजलेली आहे. आता आपण हे काढून घेऊ. आता आपण याच्यावरती डाळ भाजून घेऊ. डाळ पण आपण लाल रंग येईपर्यंत भाजायची आहे.
काय म्हणाले काय आणखी?
आपली डाळ भाजलेली आहे, तुम्ही पाहू शकता. आता आपण ही काढून घेऊ. सगळे मसाले आपल्याला एकत्रच करायचे आहेत. आता आपण सर्व न तेल टाकता भाजलेलं आहे. आता आपण फूल भाजणार आहोत. ह्या फुलासाठी आपल्याला थोडंसं तेल टाकायचं आहे. फुलामध्येच आपण लवंगा, मिरे आणि दालचिनी पण टाकलेलं आहे. थोडंसं आपण त्याच्यामध्ये तेल टाकणार आहोत. आपलं फूल पण भाजलेलं आहे. आता आपण हे काढून घेऊ. आपलं सर्व वाटण भाजून झालेलं आहे. आता आपण हे पाट्यावर वाटून घेऊ. आपण हे खोबरं वाटून घेऊ. त्याच्यासाठी आधी आपण हे खोबरं थोडं ठेसून घेऊ, मग ते लवकर वाटले जाते.
खोबऱ्यासोबत आपण कांदा पण फोडून घेऊ. थोडंसं पाणी टाकायचं आहे ह्याच्यावरती आणि ह्याला वाटायचं आहे. आपलं खोबरं आणि कांदा वाटून झालेला आहे. तुम्ही पाहू शकता मी किती बारीक वाटलेला आहे. आता अशाच प्रकारे आपण हे सर्व वाटण पण ह्याच्यावरती पाट्यावरतीच वाटून घेणार आहोत. आता आपण हे खोबरं आणि कांदा काढून घेऊ एका ताटामध्ये. आता हे टाकून घेऊ आपण पाट्यावरती. धने, डाळ, फूल हे सर्व आता आपण पाट्यावर वाटून घेऊ. ह्याला पण आपण तसंच बारीक वाटायचं आहे. पाट्यावरची भाजी खूप भारी लागती. तरी झालं वाटण वाटणाला. आपलं वाटण वाटून झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता किती बारीक वाटण वाटलेलं आहे ते. आता आपण हे सगळं परातीमध्ये काढून घेऊ. पाट्यावरच्या भाजीला काही वेगळीच चव असती. आता आपण हा पाटा धुवून घेऊ. आपलं पातेल तापलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये तेल टाकून घेऊ. तेल थोडं जास्तच टाकायचं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये 1 चमचा लाल तिखट टाकू. त्याला व्यवस्थित हलवून घेऊ. आणि जे आपण हे वाटण वाटलेलं आहे ते पण आपण ह्या तेलामध्ये टाकून घेऊ. त्याला मस्त असं हलवू. मस्त खमंग त्याला तळू द्यायचं आहे.
आता आपण ह्याच्यामध्ये हे पिवळ्या कलरची जी हिरवी आहे ती टाकूया थोडीशी, म्हणजेच पिवळी जी आपण चिकन शिजवलेलं आहे त्याचं पाणी टाकायचं आहे आणि ह्याला छान त्याची गिरवी तयार होऊ द्यायची आहे. तुम्ही पाहू शकता आपल्या भाजीला किती छान रंग आलेला आहे ते गिरवीला. आता आपली गिरवी छान तळलेली आहे. आता आपण याच्यामध्ये हे पिवळं चिकन टाकून देऊ आणि ह्याला व्यवस्थित असं हलवून घेऊ. तुम्हाला जर जास्त गिरवी नसेल चालत तर तुम्ही असं पण चिकन खाऊ शकता, पण आमच्या इथं गिरवी लागतीये त्यामुळे मी ह्याच्यामध्ये आणखीन 2 ग्लास पाणी ॲड करणार आहे. आपल्या चिकनला उकळी आलेली आहे, तुम्ही पाहू शकता. ह्याला हा काळा रंग आपण जे खोबरं चुलीमध्ये भाजून घेतलं ना त्यामुळे भाजीला असला काळा रंग येतोय आणि भाजी इतकी भारी लागती की खाणारे बोटच चोखत राहतात. आपली भाजी छान उकळलेली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये वरतून मस्त हिरवीगार अशी कोथिंबीर टाकूया आणि ह्या भाजीला खाली उतरून घेऊ. आपली भाजी झालेली आहे. आपलं चिकन बनवून तयार आहे, तुम्ही पाहू शकता. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.